kokanshahiच्या जाबसाल या आजच्या विशेष कार्यक्रमात पांढऱ्या वाळूचे काळे धंदे या शीर्षकाने प्रसारित होत असलेला विषय हा अनधिकृत व्यवसायाला निश्चितच खतपाणी घालणारा नाहीये, परंतु अधिकृत व्यवसायाचे सर्व परवाने घेऊन सुद्धा महसूल प्रशासनाच्या व प्रशासनातील इतर घटकांच्या कारवायांनी त्रासलेल्या समुदायाचा आवाज आहे. या विषयाच्या माध्यमातून जनतेचा आवाज बनून प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा या विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी kokanshahi करीत असलेला हा प्रामाणिक प्रयत्न आहे. वाळू हा शब्द उच्चारल्यावर आज त्याच्यासोबत अनधिकृत हा शब्द ऐकायची सवय लागलेल्या आपणा सर्वांना आजचा विषय ऐकून एका काळ्या सत्याची जाणीव होणार आहे. हा विषय वाळू विषयातील अनधिकृत प्रकारच्या कुठल्याही समर्थनार्थ नसून महसूल आणि प्रशासन खात्यातील कारवायांमुळे आज अधिकृत व्यवसाय आणि अनधिकृत व्यवसायातील अंतर कमी कसं झालंय याची क्राईम फाईल ओपन करणार आहे. आजचा विषय वाळू म्हणजे गांजा किंवा वाळू म्हणजे पुष्पाची लाल चंदन वाहतूक असं चित्र रंगवणाऱ्या यंत्रणेकडून अधिकृतरित्या वाहतुकीचा पास घेऊन व्यवसाय करणाऱ्या वाळू व्यावसायिकांनाही त्यांचे व्यवसाय बंद पाडण्यासाठी घातला जाणारा घाट नेमका कशासाठी हा सवाल उपस्थित करणार आहे. जिल्ह्याच्या किनारपट्टीवर एक व्यवसाय बंद पडण्यासाठी सरकारी पातळीवर जे एक मोठं षडयंत्र रचलं जात आहे त्यावरच आहे आमचा आजचा जाबसाल जाबसाल जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर. पांढऱ्या वाळूचे काळे धंदे या विषयावरच्या जाबसालमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय एका शब्दात सांगायचं तर पूर्णपणे कायद्याची परवानगी घेऊनही नाहक लुबाडले गेलेल्या युवा उद्योजक वाळू व्यावसायिकांचा आहे. आणि मला विश्वास आहे ही सगळी गोष्ट ऐकल्यावर तुमचाही संताप होईल. आजच्या घडीला काही कारवाया पाहिल्या तर अधिकृत वाळू व्यावसायिकांना चिरडून अवैध व्यवसायाला मोठं करणाऱ्या यंत्रणेतील भ्रष्ट चेहरे आज समोर येतील. malvan तालुक्यातील आचरा इथं तीन डंपर तलाठी विठ्ठल कंठाळे यांनी दुसऱ्या तालुक्यातील तलाठी मित्रांच्या साथीने अडवले. ज्या तलाठी मित्रांचा आचरा इथं येऊन डंपर अडवण्याचा काहीच संबंध नव्हता, तरी न कंटाळता हे मित्र कंठाळे तलाठी यांच्या सोबत या मिशन मध्ये सहभागी झालेले आणि नंतर कुठलीही कारवाई न करता तिन्ही डंपर सोडूनही दिले. कारण देण्यात आलं त्यांच्याकडे वाहतुकीचे पास होते.
या प्रकरणात मुद्दा असा आहे की तुम्हाला तपासणी करण्याकरता डंपर थांबवण्याचा भले अधिकार असेल, पण पास असलेल्या डंपरला थांबवून व्यावसायिकांना नाहक त्रास देण्याचा घाट नेमका कशासाठी घातला जातोय हा मूळ सवाल आहे. या प्रकरणात मोठी आर्थिक तडजोड झाली असल्याची चर्चा देखील दबक्या आवाजात सुरू आहे. बरं, मूळ परळीचे असलेल्या आणि प्रशासनाच्या माध्यमातून कोकणात काम करणाऱ्या या कंठाळे तलाठी यांचा पूर्व इतिहास पाहिला तर याच तलाठी महोदयांना यापूर्वी याच आचऱ्यापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या वायंगणी गावात सेवेवर असताना तोंडवली येथील वाळू व्यावसायिकांकडून पंचवीस हजाराची लाच घेताना लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलेला आणि बेड्याही ठोकलेल्या. आता जवळपास दीड वर्षानंतर पुन्हा त्याच आचरा गावात हे तलाठी येणं म्हणजे महसूल यंत्रणेचे लागेबंदे किती खोल आहेत आणि या तलाठी महोदयांचे हात किती वर आहेत हे स्पष्ट होतं. आज जिल्ह्यात प्रशासन यंत्रणेनं जी तोंड देखणी कारवाई सुरू केली आहे त्याचं कौतुक करणं क्रमप्राप्त आहे. अर्थात त्याचं कौतुक केल्याशिवाय खरा सत्कार समारंभ सुरू होणारच नाही मला. हा सगळा विषय आपण आता टप्प्याटप्प्यानं समजून घेऊया. sindhudurg जिल्ह्यात नदी आणि खाडी पात्रातून वाळू उपसा होतो. आता तुम्हाला वाटेल की हा वाळू उपसा हा सर्वच्या सर्व अनधिकृतच उपसा असतो, पण त्यातलं सत्य समजून घ्या. प्रत्येक तहसील क्षेत्रातील नदी किंवा खाडी पात्रातील एका विशिष्ट प्रमाणात वाळू उपसा करण्यासाठी एक सरकारी प्रक्रिया असते. टेंडर स्वरूपातील या प्रक्रियेनंतर त्या वाळूचा किती उपसा करायचा याचं नियोजन सरकार दप्तरी जमा होतं. त्या वाळूचा एक प्रास रेट असतो, नंतर त्याचा जो पास काढला जातो त्या पासाचा रेट असतो आणि या दोघांच्या बेरजेत त्या वाळूचा वाहतुकीचा रेट ऍड केला जातो आणि मग तुमच्या अंगणात तुमच्या बांधकामासाठी तुम्हाला हवी तेवढी वाळू मिळते. आता लक्षात घ्या, सगळीच वाळू अनधिकृत नसते. जी वाळू अधिकृतरित्या उपसा केली जाते त्या वाळू व्यवसायाचा परवाना मिळाला असताना देखील त्यांनी यंत्रणेला कागदपत्र दाखवूनही जबरदस्तीनं कोणी पैसे उकळत असतील तर या भ्रष्टाचारावर कोणी बोलायचं नाही का? आणि आम्ही परत एकदा सांगतोय, मी स्वतः कित्येक वाळू व्यावसायिकांशी बोललोय, सर्वांचं म्हणणं आहे आम्ही तुमच्या कारवाईच्या विरोधात नाहीच आहोत, पण जी अधिकृत व्यवसायावर अनधिकृतरित्या कारवाई केली जाते त्याबाबत आवाज हा उचलला गेलाच पाहिजे. आम्ही kokanshahi म्हणून देखील जिथं तुम्ही चुकताय त्या विरोधात आम्ही आहोत.
आज घडीला प्रशासन यंत्रणेनं अनधिकृत वाळू व्यवसायाविरुद्ध उचललेल्या मोहिमेत याच यंत्रणेकडून संपूर्ण वाळू व्यवसायाविरुद्ध अनधिकृत वसुलीची जी मोहीम प्रशासनातील काही बाबूने हाती घेतली आहे त्या विरुद्ध आमची लेखणी आहे. मुळात प्रशासनाचा पास असताना जर यंत्रणेतील काही बाबूंकडून व्यावसायिकांकडून पैसे उकळले जात असतील तर त्या दोषींविरुद्ध यंत्रणा त्यांना पाठीशी का घालते? चोवीस तासासाठी व्हॅलिड असलेल्या पासवर किती वेळा प्रवास केला जातोय हे तपासण्यासाठी तुमच्याकडे कुठली यंत्रणा नाही. फक्त तर्काच्या आधारावर तुम्ही डंपर थांबवताय आणि तुमच्यातील हाच संघर्ष रस्त्यावर पाहायला मिळतोय. बरं, पासवाल्यांचं जाऊन दे, ठामपणे सांगू शकता का हो तुम्ही या मार्गावरून पास नसलेली एकही गाडी जात नाही असं? मग त्या गाड्या सुटतात कशा? कधीतरी चौकशी करा आम्ही मांडत असलेल्या गोष्टींची. आज घडीला रस्त्यावर पाहायला मिळत असलेला अधिकृत वाळू व्यावसायिक आणि प्रशासन यांच्यातील संघर्षाला नेमका कोण जबाबदार आहे याचं आत्मपरीक्षण प्रशासनानं केलंच पाहिजे. यंत्रणा म्हणून तुम्ही वाळूच्या डेपोंवर जा, अनधिकृत बोटी ताब्यात घ्या, कारवाई करा, पण अधिकृत वाळू व्यावसायिकांवर जी दडपशाही चालवली जाते त्याबद्दल ना तुम्ही बोलत आहात ना कुणाला बोलू देतात. वाळू व्यावसायिक आणि प्रशासन यात जो संघर्ष सुरू झालाय त्यात पगारी अधिकारी यांचं काहीच नुकसान होत नसून व्यावसायिकांना आणि बांधकाम क्षेत्राला नाहक फटका बसतोय आणि त्यातच सामान्य माणूसही भरडला जातोय हे वास्तविक जिल्ह्यासमोर आहे. प्रशासनाकडून अधिकृत सर्व पास असताना देखील वेगवेगळ्या कारणानं गाड्या पकडल्या जातात, ज्याचा नाहक त्रास व्यावसायिकांना होतोय. आता यात प्रशासनाचा आक्षेपही समजून घेऊया. त्यांच्या म्हणण्यानुसार एका पासवर दोन फेऱ्या मारल्या जातात. अधिकृत वाळू वाहतूकदारांचे कागद कितीही वेळा चेक करायला ना वाळू वाहतूकदारांची हरकत आहे ना कुणाचा कसला आक्षेप आहे, पण कागदपत्र तपासणीच्या नावाखाली गाड्या तीन तीन दिवस कार्यालयाबाहेर उभा करून ठेवल्या जातात. हे योग्य आहे की अयोग्य आहे याचंही आत्मचिंतन झालं पाहिजे. मला या सगळ्या प्रकरणात एकच प्रश्न पडलाय, तुम्हाला सगळे वाळूवाले पुष्पा आणि चेक करणारे सगळेच इन्स्पेक्टर शेखावत आहेत हे चित्र का उभं करायचंय? अनधिकृत वाळूवर तुमच्या पद्धतीनं तुम्ही कारवाई कराच, पण अधिकृत महसूल मिळूनही पुन्हा पासधारक वाळू व्यावसायिकांना तुमचेच काही बाबू जे गिळंकृत करू पाहतायत त्यांच्यावर तुम्ही कधी कारवाई करणार आहात की नाही ते सुद्धा सांगा. हा त्रास एवढा बेफाम आहे की जिल्ह्यातील डंपर चालकांच्या मनात आज प्रशासनाच्या नावाखाली लुबाडणाऱ्या चेहऱ्यांची दहशत निर्माण झाली. ही दहशत आता रस्त्यावर दिसू लागली आहे. आम्ही परत एकदा सांगतोय, आज जिल्ह्याची व्यवस्था कुठेतरी उभी राहत असताना त्यात यंत्रणेनं सहकार्य केलं पाहिजे. जे अनधिकृत आहे त्यावर तुमच्या कारवाईला नकार नाहीच, पण अधिकृत वाळू व्यावसायिकांना दोषी ठरवणं हे प्रकार बंद झालेच पाहिजेत. महसूल यंत्रणेच्या आड होत असलेल्या या समांतर यंत्रणेतील वसुली भाईंना आता अडवावंच लागेल. चिरे व्यावसायिक, शेती व्यावसायिक, बांधकाम व्यावसायिक यांच्यासारखाच या जिल्ह्यातील वाळू व्यावसायिकांना सुद्धा न्याय हा मिळालाच पाहिजे. जिल्ह्यातील युवा वर्ग जर आज वाळूचा अधिकृत व्यवसाय करू नये, जर तुम्हाला त्यांना अडवायचंच असेल तर मग तुम्हाला आता हे तुम्ही का करताय हे या निमित्तानं सांगायला हवं. तुर्तास एवढंच सांगतो, तुम्ही जिल्ह्यातील उद्योजकांना त्रासच द्यायचा असेल तर जिल्ह्यातील ठप्प झालेल्या अर्थचक्राला जबाबदार तुमचा भ्रष्ट कारभार असेल एवढं लक्षात ठेवा. तुर्तास आजच्या जाबसालमध्ये इथंच स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.